नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली आणि पारू या दोन मालिकेचा महासंगम आपण पाहत आहोत. आता इकडे आदित्यची बेल होण्यासाठी किंवा आदित्यला भेटण्यासाठी जगन्नाथजीसुद्धा इथे आलेले असतात. सारंग, पारू, सावली हे सगळे पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तर आपण पाहतो की आता जगन्नाथजींनी इकडे पोलिसांशी बोलून बरीच काही प्रोसेस इथे केलेली असते. तेव्हाच आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जगन्नाथजी म्हणत असतात, हे बघा, अजिबात काळजी करू नका. हे बघ सावली, मी आहे ना, कोणाला काहीच होऊ देणार नाही. आणि सोबतच आता सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की सारंग, कोणी काहीही करणार नाही आणि कोणाला कुठे काही बोलायची गरज नाही आहे, काळजी घ्या तुम्ही. आणि तेव्हा जगन्नाथ इकडे सारंगला डोळ्यांनीच खुणावतात आणि तिथून निघून जात असतात. तेव्हा आता सावली पारूला म्हणत असते, अगं पारू, आता तू कुठे जाणार आहेस? तेव्हा आता इकडे पारू म्हणत असते, कुठे म्हणजे काय, मी जे जेव्हा जिथे नेहमी ज्या जागी राहते त्याच ठिकाणी मी इथे जाणार आहे, असं इथे ती बोलत असते. तेव्हा आता लगेच आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे पारू म्हणत असते, अगं तू वेडी आहेस का? ही तुझी मैत्रीण असताना तू कुठेही जाणार नाही आहेस आणि तुला तिथे जाण्याची काहीसुद्धा कुठेच कधीच कुठे जायची गरज नाही आहे. तेव्हाच पारू म्हणत असते, अगं मग काय आता, अगं ते माझं घर आहे. पण तेव्हा इकडे पारू तिला समजावते आणि म्हणत असते, हे बघ सावली, तू नको काळजी करूस, मी आहे ठीक. तेव्हाच इकडे सावली म्हणत असते, ही तुझी मैत्रीण असताना तुला कुठेही आणि कधीच कुणाचीच गरज नाही आहे आणि तुला ती कुठेही जाऊ देणार नाही, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे ज्या पद्धतीने इन्स्पेक्टरांनी इथे आदित्यला अटक केलेलं असतं, अटक केल्यानंतर इकडे जी ती जी काही अहिल्या आहे, अहिल्याला ह्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. कशा पद्धतीने इकडे जो आदित्य आहे त्याला पोलीस घेऊन गेले आणि त्यानंतर अहिल्या विचार करत असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. खरं तर इथे आता फक्त आणि फक्त इथे तिला एकाच गोष्टीची काळजी असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे माझ्या आदित्यने हे असलं करणं शक्यच नाही आहे, हे माझ्या संस्कारात बसत नाही असं तिचं म्हणणं असतं. आणि ती एका गोष्टीचा विचार करते जेव्हा पारू इकडे तिच्याकडे आलेली असते आणि पारू हात जोडूनच म्हटलेली असते, देवी आई, आज सगळ्यात जास्त आम्हासनी तुमची गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टीतून इथे तुम्हीच आम्हाला बाहेर काढू शकता, प्लीज देवी आई वाचवा वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना प्रेक्षकांनो आपण पाहतो की अहिल्याला आता पोटच्या पोराची माया येत असते, त्यामुळे तिने लगेच इन्स्पेक्टर साहेबांना फोन केलेला असतो. आता लगेचच इथे ती म्हणत असते, मी अहिल्यादेवी किर्लोस्कर बोलत आहे, तुमच्याकडे लाख पुरावे असतील, पण इथे मला खात्री आहे की माझा मुलगा निर्दोष आहे, त्याच्यावर माझे संस्कार आहेत आणि त्यांनी काहीच केलं नाही. त्यामुळे ताबडतोब बेलचे पेपर रेडी करा आणि माझ्या मुलाला तुम्ही बेल करून सोडून द्या, असं अहिल्या बोलत असते आणि माझ्या मुलाला कसलाही त्रास होता कामा नये असं सांगितलेलं असतं. आता इकडे आपण पाहतो की शिवानी तिच्या ऑफिसमध्ये असते आणि कशा पद्धतीने त्या स्वरा नावाच्या मुलीला तिने अडकवलं. आता खून तर तिने केलेला नसतो, पण ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे कोण आहे, काय आहे हे सगळं तिला इथे शोधून काढायचं असतं. म्हणूनच ती इथे प्रयत्न करताना सुद्धा आपल्याला इथे प्रेक्षकांनो दिसत आहे. आता इकडे आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला जो काही इथे सारंगचा भाऊ आहे राजकुमार, त्याने इथे शिवानीला फोन केलेला असतो आणि शिवानीला फोन केल्यानंतर तो मुद्दाम तिची आता इथे चांगलीच खेचण्याचं काम करत असतो. कारण आता त्याला चांगलं माहिती असतं की ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे इथे फक्त आणि फक्त इथे शिवानीच आहे आणि त्यामुळेच त्याने हे सगळे काही प्रयत्न इथे केलेले असतात. तर आता इकडे तो म्हणत असतो, काय मग शिवानी मॅडम, तुम्ही तर खूपच पोहोचल्याला निघालात. अरे तुम्ही तर डबल ढोलकी खेळायला लागलेला आहात. तुम्हाला कसं हे सगळं काही जमतं आणि तुम्ही एवढ्या सगळ्या खालच्या थराला जाऊन पोहोचलात. वा वा वा, मला माहिती तुम्हाला काय पाहिजे. तर आतापर्यंत तुम्ही किर्लोस्करांचा एकदा जो काही बिझनेस आहे तो बळकवला आणि आता पुन्हा इकडे मेहेंदळ्यांचा बिझनेस बळकवायला तुम्ही नवीन नवीन खेळी खेळत आहात का? आता तेव्हा इकडे ती म्हणत असते, कोण आहेस तो? तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, मी कोण आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मी सांगणारच आहे, पण माझं नाव, गाव, पत्ता, पान, फूल हे सगळं मी देणार आहे आणि सांगणार आहे. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे आत्ता तर मी एवढंच सांगेल की फक्त आणि फक्त इथे मी तुझा एक हितचिंतक आहे एवढंच मी तुला इथे सांगू शकतो, असंच आता इथे राजकुमार बोलत असतो. तेव्हा शिवानीला काहीच कळत नसतं. आता सगळेजण इथे हॉलमध्ये असतात आणि सारंग अगदी चिंताग्रस्त बसलेला असतो. तेव्हाच आता पोलीस आलेले असतात आणि पोलीस आल्यानंतर इकडे सगळ्यांना फारसा आनंद होत नसतो सुरुवातीला, पण जेव्हाच आता पोलिसांसमोर इथे आदित्य येतो आणि आदित्य आल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजे की त्यांच्यासमोर आदित्य येऊन उभा राहतो. आता पोलीस म्हणत असतात, खरं सांगायला गेलं तर इकडे जो आदित्य आहे तो मात्र इथे निर्दोष होता आणि त्याने काहीच केलं नाही. इथे फक्त तो एक डिलिव्हरी बॉय म्हणून इथे कामाला गेला होता आणि त्याचंच कुरिअर देण्यासाठी तो तिथे गेला होता असं इकडे आता पोलीस सांगतात. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता मात्र इकडे सगळ्यांना आनंद झालेला असतो. सगळेजण आनंदात असतात आणि सगळ्यांना आनंद झाल्यानंतर आदित्यने काहीच केलं नाही असं म्हणतात. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणत असते, मला माहिती होतं आदित्य नक्कीच निर्दोष असेल म्हणून, कारण माझ्या बहिणीचे असे संस्कारच नाही आहेत. माझ्या बही माझ्या मैत्रिणीचा तो मुलगा आहे आणि माझ्या मैत्रिणीचे संस्कार खूप चांगले आहेत असं इथे ती बोलत असते आणि मला खात्री आहे असं सुद्धा इकडे आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच इन्स्पेक्टर साहेब पुन्हा बोलत असतात, हो ह्या तर सगळ्या गोष्टी अगदीच तुम्ही म्हणताय तशा आहेत, पण तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा कोणती कसली गोष्ट सांगायची आहे असं म्हटल्यानंतर इकडे आदित्यच्या विरोधात कुठलाच पुरावा नव्हता, हे सगळं काही तपासात सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही त्याला निर्दोष सोड सोडवलं आहे. तेव्हा लगेचच आता इकडे आदित्य आलेला असतो. तेव्हा पारू म्हणत असते, आदित्य सर मला खात्री होती, विश्वास होता की तुम्ही काहीच केलेला नाही आहे म्हणून आणि तुम्ही सुटून आलात हेच खूप लाख मोलाचं आहे. तेव्हाच प्रेक्षकांना आपण पाहतो की इकडे आता तिलोत्तमा विचार करत असते, हो अगदीच बरोबर आहे. पण इकडे लगेचच आता जी ऐश्वर्या आहे ती गप्प बसत नाही. ती म्हणते, आता एकाने तर खून केला नाही, म्हणजे जो आदित्य आहे त्याने खून केला नाही ह्याचे पुरावे तुम्हाला मिळालेत, पण कोणी खून केला आहे ह्याचे तर पुरावे तुम्हाला मिळालेच असतील ना, मग आरोपी कोण आहे? तेव्हाच इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हो ते सुद्धा आम्ही आम्हाला सापडलंच आहे आणि ते सुद्धा आता आम्ही लगेच घेऊन जाणार आहोत. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, स्वरा नावाच्या मुलीचा ज्या व्यक्तीने खून केला आहे ती व्यक्ती आहे सारंग मेहेंदळे. हे नाव ऐकल्याबरोबर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सगळ्यांच्या पायाखालची जवळपास जमीनच सरकलेली असते. तेव्हा सावली तर इकडे आवासूनच पाहत असते. ती म्हणत असते, काय बोलताय तुम्ही इन्स्पेक्टर साहेब, अहो हे कसं शक्य आहे? सारंग सर असं काहीच करू शकणार नाहीयेत, अहो ते तसे नाहीतच, असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आदित्य म्हणत असतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला सुद्धा काहीतरी मोठा गैरसमज झालेला आहे. जसा माझ्या बाबतीत तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला होता ना, तसाच इकडे सारंगच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला नक्कीच गैरसमज झाला असेल. प्लीज तुम्ही एकदा सगळ्या गोष्टीची तपासणी करून घ्या ना, प्लीज, असं काहीच झालेलं नसेल वगैरे वगैरे. तेव्हा आता इकडे ऐश्वर्यामध्येच बोलते. ती म्हणते, अरे सारंग, मी तुला म्हटलं होतं एवढ्या रागामध्ये तिथे जाऊ नकोस म्हणून, रागात गेलास त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. काय गरज होती एवढ्या रागामध्ये त्या मुलीशी बोलायला जायची आणि ह्या सगळं काही करण्याची? तुला मी सांगत होते पण तू ऐकलंच नाहीयेस, असं मुद्दाम ऐश्वर्या बोलते. तेव्हा आता इकडे तिलोत्तमा चिडलेली असते आणि ती म्हणत असते, तुम्ही हे सगळं काय करताय तुम्हाला कळतंय का? तुमची हिंमत कशी झाली हे सगळ्या गोष्टीची इथे माझ्या मुलावर आरोप करण्याची? तो कोण आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला समजतायत का? तो सारंग मेहेंदळे आहे, तो इथे रूपम कॉस्मेटिकचा सर्वेसर्वा आहे आणि तुम्ही त्याच्यावरती असे आरोप कसे काय करू शकता? असंच आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते. तेव्हाच आपण पाहतो आता प्रेक्षकांनो, इकडे सावलीने सारंगचा हात पकडलेला असतो. सारंग मात्र अगदी शांततेत बसलेला असतो. त्याला काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे समजत नसतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता तिलोत्तमा म्हणत असते, तुम्ही खूप मोठी चूक करताय आणि तेव्हा इकडे आता तुमची हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी करण्याची? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हे बघा, आम्ही एक जबाबदार पोलीस आहोत आणि आम्हाला आमचं कर्तव्य समजतं, त्यामुळे प्लीज तुम्ही बोलताना जरा तारतम्य बाळगा आणि त्याचबरोबर बोलताना शब्द जरा जपून वापरा. तेव्हाच आपण पाहतो की इकडे लगेचच आता जे काही सारंगचे बाबा आहेत ते सुद्धा म्हणत असतात, तुम्ही सुद्धा कोणावर कसे आरोप करताय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. हे सगळं करण्याआधी तुम्हाला सुद्धा कळायला हवं होतं. आता इकडे पोलीस कसलाच विचार करत नाहीत आणि सारंगला सरळ सरळ घेऊन जातात. सारंग घेऊन गेल्याबरोबर इकडे पारू आदित्य सावली त्याच्या पाठीमागे जात असतात. तर इकडे तिलोत्तमाला चक्कर आलेली असते. तेव्हाच आपण पाहतो की आता सगळेजण तिच्याकडे येतात आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतात. आता सावली मात्र दाराशी जाऊनच उभी राहत असते, कारण तिला आता पुढे जाताच येत नाही. इकडे आदित्य म्हणत असतो मावशी मावशी म्हणूनच ओरडत असतो. पण आपण पाहतो की आता इकडे ऐश्वर्या लगेचच शिवानीला कॉल करत असते. ऐश्वर्याने शिवानीला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते, वा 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 शिवानी, एकच नंबर, तुझा तर हा प्लॅन अगदीच वर्क झालेला आहे असं ती बोलत असते. तेव्हा शिवानी म्हणते, कसला प्लॅन आणि तुला नेमकं काय म्हणायचं आहे असं बोलल्यानंतर आपण पाहतो की ती म्हणत असते, म्हणजे सारंगला अटक अटक झाली, सगळं तू केलंस आणि सारंगला अटक झाली. तेव्हा शिवानी म्हणत असते, काय काय म्हणतेस काय तू हे असं, अजिबातच मी तसलं काही केलेलं नाहीये, काय सांगतेस काय, म्हणजे तू टाकलेला डाव अजिबात तुझा नाहीये? नाही, हे बघ, तो खून कोणी केला काय केला मला नाही माहिती आणि मी सारंगला अटक करायला नाही लावली, काय सांगतेस? तेव्हा लगेचच आता फोन ठेवला जातो. तर ऐश्वर्या विचार करत असते, ही शिवानी दिसते तशी अजिबातच नाहीये, खरं पाहायला गेलं तर हिच्यापासून जरा दोन हात लांबच राहिलं पाहिजे, किंवा जर हिच्यासोबत मैत्री करायची असेल तर आपल्या खात्रीनुसार आणि स्वार्थानुसारच मैत्री केली पाहिजे. आता आपण पाहतो की इकडे शिवानीच्या ऑफिसमध्ये एक मुलगी असते आणि ती तिच्याशी बोलत असताना ती म्हणत असते, खरं तर मॅडम उगाचच स्वराला मी ह्या सगळ्यामध्ये अडकवलं, खरं पाहायला गेलं तर माझ्या सांगण्यावरून त्या स्वराने तो व्हिडिओ बनवला होता आणि व्हायरल झाला, आता मला खूप जास्त वाईट वाटतंय आणि गिल्ट येत आहे असं सुद्धा इथे ती बोलत असते. तर आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य आणि पारू घरी आलेले असतात. तेव्हाच आता आदित्य म्हणत असतो, नाही मला खूप जास्त ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय. अरे अगं पारू, तुला एक गोष्ट सांगू का, जो काही आपला सारंग आहे ना त्याला मी लहानपणापासून लहानाचं मोठं होताना पाहिले, तो खूप निरागस आहे ग, तो असल्या गोष्टी करणं शक्यच नाही, त्याने हे सगळं अजिबात केलं नाही असं सुद्धा इकडे तो सांगत असतो. काही जरी झालं ना तरी सुद्धा आपल्याला इथे आदित्य जो काही सारंग आहे त्याची बेल करू केलीच पाहिजे. तेव्हा पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, तुम्ही काळजी करू नका, जसा तुमच्या बाबतीत गैरसमज झाला ना तसाच त्यांच्या बाबतीत सुद्धा गैरसमज झालेला असेल. तेव्हाच आदित्य म्हणत असतो, हो पारू अगदीच बरोबर बोलतेस तू, पण मला आता हातावर हात धरून नाही बसलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. म्हणून त्याची काही करून एखादा त्याला बेल मिळवून देण्यासाठी एखादा बेस्ट बेस्ट आणि सगळ्यात मोठा वकील इथे शोधला पाहिजे. म्हणून लगेचच तो आता इकडे पारूला म्हणत असतो. तेव्हा स्वतःचा मोबाईल घेऊन फोन करणार असतो. तर आता पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, बघा आदित्य सर प्लीज तुम्ही नका काळजी करू वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आता आदित्य म्हणत असतो, हो पारू, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी अशाच करायच्या आहेत आणि कराव्याच लागणार आहेत, त्यामुळेच मी तुला हे सगळं काही करायला आणि म्हणायला सांगत आहे असं सुद्धा इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता आदित्य म्हणत असतो, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा आता मला इकडे त्याची साथ द्यावीच लागणार आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा बघ आता मी लगेचच इकडे वकिलांशी बोलतो आणि वकिलांना फोन करतो, असं म्हणून आता आदित्य लगेचच फोन करत असतो. तर आपण पाहतो की इकडे आता सावली खूपच जास्त अस्वस्थ झालेली असते, तिच्या मनाला खूप चटका लागलेला असतो, झटका बसलेला असतो. तेव्हा आता ती तिच्या विठुरायाकडे येते, जिथे तिने विठुरायाची स्थापना केलेली असते तिथे. आता विठुरायासमोर येते आणि म्हणत असते, का रे विठुराया, का त्या माणसासोबत तू असं का वागलेला आहेस? त्या माणसाने कधीच कोणाचं वाईट केलेलं नाहीये. तो माणूस फक्त आणि फक्त इतरांना आनंद आणि त्याचबरोबर सुख आणि प्रेम देऊ शकतो. अरे तुला त्रासच द्यायचा होता तर तू मला त्रास द्यायचा आहेस ना, माझ्या सारंग सरांना का त्रास दिला आहेस तू? तू माझ्या सौभाग्याला दुख दुखवलेला आहेस, त्यामुळे मी तुझ्यासमोर माझं सौभाग्य मागत आहे. मी तुझ्यासमोर पदर पसरते सारंग सरांसाठी. प्लीज विठुराया, प्लीज काही कर, पण इथे माझ्या सारंग सरांना ह्या सगळ्या गोष्टीतून सुखरूप बाहेर सोडव वगैरे वगैरे, हे सगळं काही ती इथे बोलत असते. तेव्हाच आता इकडे तिलोत्तमा तिच्या खोलीमध्ये असते आणि इकडे ती सारंगच्या बाबांकडे म्हणत असते, मी तुमच्यासमोर हात जोडते, पदर पसरते, पण काही करा, काही करा, माझा सारंग आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर आणा, मला सारंगला पाहायचंय, मला सारंगला भेटायचंय, असं इकडे ती म्हणत असते. तेव्हाच आपण पाहतो की खाली खूपच मोठा गोंधळ सुरू असतो. इथे गावातील बायका वगैरे प्रचार करतच आलेले असतात, नारे ठोकतच आलेले असतात. कारण इकडे ते म्हणत असतात, काही जरी झालं ना तरी सुद्धा सारंगला फाशी झालीच पाहिजे, सारंगला फाशी झालीच पाहिजे. जी स्वरा मेलेली आहे त्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे ती रूपम कॉस्मेटिकच जबाबदार आहे, असं इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलत असताना बबलीचा इथे फोन येतो, तो म्हणजे सारंगच्या बाबांना. आणि फोन आल्यानंतर आपण पाहतो की इकडे ते म्हणत असतात की हे बघ, जे काही करायचं आहे ना ते तूच हँडल कर वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी इकडे ते बोलत असतात. तेव्हा आता इकडे तिलोत्तमा म्हणते, नाही, पळ काढून जाणाऱ्यातली मी नाहीये, ते आपलं कस्टमर आहे आणि त्यांच्यामुळे आज आपण इथंपर्यंत पोहोचलेलो आहे, त्यामुळे मला त्यांच्यासमोर जाणं आणि त्यांना विश्वासात घेणं, त्यांना समजावून सांगणं महत्त्वाचं आहे. म्हणून आता तिलोत्तमा त्या सगळ्यांसमोर येते आणि सगळ्यांची हात जोडून माफी मागत असते. तर आता इकडे ती लोकं म्हणत असतात, नाही, ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही जबाबदार आहात, रूपम कॉस्मेटिक ह्या सगळ्या गोष्टीला आणि सगळ्या झालेल्या प्रकरणाला जबाबदार आहे. तेव्हाच इकडे तिलोत्तमा म्हणत असते, मान्य आहे, आमची चूक झालेली आहे, पण आमचा तपास आणि ते सगळं काही इथे सुरू आहे, पण स्वराच्या ह्या अवस्थेला पूर्णतः आम्ही सुद्धा जबाबदार नाही आहोत. हे बघा, आमच्या कंपनीमध्ये खूप साऱ्या कॉस्मेटिक इथे लॉन्च होतात, मग आता तिनं कुठली कॉस्मेटिक घेतली, त्यामुळे तिला कसं रिॲक्शन झालं आणि तिने आत्महत्या का केली हे तर आम्हाला पाहावंच लागणार आहे. तेव्हा इकडे सावली बोलत असते, तर त्यातल्या लेडीज म्हणत असतात, हे सगळं ह्या मुलीमुळे झालेलं आहे. जर एवढीच तुम्हाला ती क्रीम लावायला द्यायची होती तर तुमच्या ह्या ह्या सोनेला क्रीम लावायला द्यायची ना, सगळ्यात जास्त गरज तर हिला होती. असंच इकडे बोलल्यानंतर आता मात्र इथे पारू म्हणत असते, काय बोलताय काय तुम्ही? त्यांची रूपम कॉस्मेटिकची जी क्रीम आहे ती फक्त आणि फक्त बाहेरील रंग बदलत नाही तर ते अंतरंग बदलतं, त्यांच्या सौंदर्याचीच व्याख्या आहे आणि तुम्ही ह्या अशा गोष्टी इथे बदल बोलायला नको. तुम्हाला नाही माहिती, वर्षानुवर्ष रूपम कॉस्मेटिकची परंपरा चालू आहे आणि आत्ता तुम्ही त्यांच्यावर असे आरोप करताय, तुम्ही तर त्यांचं रेग्युलर कस्टमर आहात ना, तरीसुद्धा तुम्ही असं कसं बोलू शकता, म्हणूनच पारू बोलत असते. तेव्हा मात्र त्या बायका अजिबात ऐकत नाहीत आणि तेव्हा न ऐकल्यामुळे आता त्या पुढचे ॲक्शन घेत असतात. त्यातली येल्लो रंगाच्या साडीवाली बाई म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे सारंग मेहेंदळेला फाशी झालीच पाहिजे, सारंग मेहेंदळेला फाशी झालीच पाहिजे, म्हणूनच ती येथे आरडाओरडा करत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा शिवानीचा हा जो काही प्लॅन आहे तो इकडे ती सक्सेस करत आणतच आलेली असते. तेव्हा लगेचच आता इकडे तिने ऐश्वर्याला कॉल केलेला असतो आणि ऐश्वर्याला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते, काय मग ऐश्वर्या, कसा आहे तिथला तमाशा, काय वाटतंय तुला त्या सगळ्या गोष्टीबद्दल? तेव्हाच ऐश्वर्या म्हणते, म्हणजे हे सगळं तू केलेलं आहेस, मजा आली खूपच. आता आपण पाहतो की इकडे आता त्यांनी त्या सगळ्या लोकांनी इथे हाताला काळं फासलेलं असतं आणि काळं फासल्यानंतर आता इकडे त्या तिलोत्तमाच्या चेहऱ्याला लावणार असतात. आता हा सगळा काही शिवानीचा प्लॅन असतो आणि शिवानीच्या प्लॅननुसारच हे सगळं काही इथे होताना सुद्धा आपल्याला प्रेक्षकांना पाहायला दिसत आहे. तर आता मात्र इकडे त्या लेडीजने हाताला काळं लावलेलं असतं आणि इकडे ती तिलोत्तमाच्या समोर येत असते. तिलोत्तमाच्या तोंडाला काळं लावणार तेवढ्यातच आता तिथे आपली अहिल्यादेवी आलेली असते आणि त्या दोघींचे हातसुद्धा तिने पकडलेले असतात. तेव्हा लगेचच आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर आता इकडे लगेचच अहिल्याने ते हात पकडल्यानंतर आपण पाहतो की अहिल्या खूप चिडलेली असते आणि ती म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची, तुम्ही कोण आहात आणि ती कोण आहे हे समजतंय का? ती इकडे तिलोत्तमा मेहेंदळे आहे. आणि तेव्हा इकडे ती मान्य करते ना त्यांच्या चुका झालेल्या आहेत आणि त्या चुका सुधारण्याचा सुद्धा ती लोकं प्रयत्न करतायत, मग तरीसुद्धा तुम्ही तिच्यावर हात हे सगळं काही का आणि कशासाठी उचलताय हे मला काहीच कळत नाहीये. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे काही स्वराबरोबर झाले त्यासुद्धा गोष्टी इथे ती अग्री करत आहे, मान्य करत आहे, मग तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे तुम्ही करताय? त्यांनी तुमच्याकडे थोडासा वेळ मागितलाय आणि ह्या सगळ्या गोष्टींची तपासणी आणि त्याचबरोबर शहानिशासुद्धा करण्याचं ती लोकं काम करतायत. मग ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना तुम्ही एवढ्या पुढच्या टोकाचा का बरं आणि कशामुळे विचार करताय हेच मला कळत नाही, असं सुद्धा आता इकडे अहिल्या म्हणत असते. आणि तेव्हा ती म्हणत असते, जर ह्या सगळ्यामध्ये मेहेंदळे कुटुंबाची किंवा मेहेंदळेच्या रूपम कॉस्मेटिकची काही चूक असेल तर तो सगळा काही इथे जबाबदारी घेण्याची जिम्मेदारी जी आहे इथे मी घेते. मी इथे आता अहिल्या देवी किर्लोस्कर, इथे किर्लोस्कर एम्पायरची मालकीन, ह्या सगळ्या गोष्टीची जिम्मेदारी आणि जबाबदारी मी घ्यायला तयार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोललेली असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता लगेचच त्या बायका म्हणत असतात, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी आणि जिम्मेदारी जर तुम्ही घेत असाल तर आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला माफ करायला तयार आहेत आणि तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार आहोत ताई, कारण आम्हाला फक्त न्याय हवा आहे. आता इकडे आपण पाहतो की अहिल्या इकडे तिलोत्तमाला आतमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. आतमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्यानंतर इकडे आता लगेचच अहिल्या तिलोत्तमाची समजूत काढते आणि म्हणत असते, हे बघ तिलोत्तमा, अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि तेव्हा लगेचच हे बघ, माझा माझा सारंग तुला माहिती ना, त्यानं काहीच केलेलं नाहीये, तो असं करणं शक्यच नाही, असं सुद्धा इकडे ती बोलत असते.
तेव्हा आपण पाहतो की आता इकडे अहिल्या म्हणत असते, हो मला पूर्ण खात्री आहे की तुझ्या आदित्यने हे काहीच केलेलं नाहीये आणि तो असं कधी करू सुद्धा शकणार नाही, माझा पूर्ण विश्वास आहे, तुझा सारंग चांगला आहे. तेव्हा लगेचच आता इकडे तिलोत्तमा सुद्धा म्हणत असते, त्याने तर ह्या सगळ्या गोष्टी अजिबात केलेल्या नाही आहेत, पण तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुझा आदित्यसुद्धा खूप गुणाचा आहे गं. इथे मित्राला सोडवण्यासाठी आणि मित्राच्या पाठीमागे खंबीरपणा उभं राहण्यासाठी तो काय काय आणि काय काय करत नाही हे मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे. तुला एक गोष्ट सांगू, मित्रासाठी इथे तो दिवस रात्र पळतोय, त्याचबरोबर त्याला बेल मिळावी म्हणून सुद्धा त्याचे प्रयत्न सुरू आहेत. खरंच तू भाग्यवान आहेस बघ, तू अशा मुलाला जन्म दिलेला आहेस असं म्हणूनच आता इकडे तिलोत्तमा अहिल्याच्या आदित्यचं कौतुक करत असते. तेव्हाच तिलोत्तमा म्हणत असते, हे बघ तू काळजी करू नकोस. तेव्हाच अहिल्या तिला समजावते आणि म्हणते, हे बघ त्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण मला असं वाटतंय की तू आत्ता दोन घास खाऊन घ्यावंस. तेव्हाच तिलोत्तमा म्हणत असते, नाही मला माझ्या घशाखाली घास जाणं शक्यच नाहीये, जोपर्यंत माझा सारंग इथे बरा होऊन परत येत नाही तोपर्यंत मी नाही खाऊ शकत वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असते. तर आता आपण पाहतो की अहिल्या म्हणते, हे बघ अशाने तुला आता तब्येत खराब होईल आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे तुला इथे खंबीरपणे उभं राहावं लागेल वगैरे वगैरे हे सगळं काही ती इथे बोलत असते. तेव्हाच आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच कमाल धमाल आणि इंटरेस्टिंग तेवढाच होणार असतो, कारण आता इथे जो काही आहे आदित्य आहे तो धावतच आलेला असतो आणि आदित्य धावतच आल्यानंतर आपण पाहतो की तो लगेचच इकडे म्हणत असतो, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, कारण इकडे सारंगची बेल नाही झालेली, मी नाही इथे सारंगला बेल मिळवून आणून देऊ शकलो, मला आता खूपच जास्त टेन्शन आलेलं आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी इकडे आता तो बोलत असतो. तेव्हा आता इकडे सावली म्हणत असते, काय? तेव्हा लगेचच आदित्य म्हणत असतो, हो सावली खरंच I am sorry असं म्हणूनच आता इकडे सावली खूपच मोठ्या धक्क्यात जाते. तर आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपण पाहूया सावली सारंगला भेटायला इकडे पोलीस स्टेशनला गेलेली असते आणि तेव्हा इकडे सारंग तिला म्हणत असतो, हे बघ तू माझी काळजी करू नकोस, मी इथे खूप चांगला आहे, मी ठीक आहे, माझी काळजी करण्याची काहीच एक गरज नाही आहे, सगळं इथे व्यवस्थित आहे, ही लोकं मला व्यवस्थित जेवण वगैरे सगळं सगळं काही देतात आणि तुला काळजी करण्याची वगैरे काहीच गरज नाही असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आणि तेव्हा सावली रडत असते आणि सारंग म्हणत असतो, हे बघ सकाळचा नाश्ता दिलाय, दुपारचं जेवण दिलंय, संध्याकाळचं पण जेवण मला ती लोकं देत आहेत, त्यामुळे तू काळजी करू नकोस वगैरे वगैरे हे सगळं आता इथे तो बोलत असतो. तेव्हाच आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की सावली लगेचच म्हणत असते, तुम्हाला किती त्रास होतोय, काय होतंय हे सगळं सगळं तुमच्या डोळ्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय सारंग सर, तुम्हाला खोटं बोलता येत नाही असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे सावली खूपच रडायला लागलेली असते आणि तेव्हा सारंगसुद्धा रडत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला मात्र जो काही आपला इथे आदित्य आहे तो म्हणत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा सारंगला ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर सोडवलंच पाहिजे, काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा होता कामा नयेत वगैरे वगैरे ह्या सगळं काही तो इथे बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता आदित्य सार पारू म्हणत असते, आदित्य सर नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थितच होणार आहे, तुम्ही अजिबात काळजी वगैरे काहीच करू नका असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.